शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या भाजपावरती तुफान हल्ला चढवत आहेत. मात्र अहमदनगरमध्ये आपल्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सुषमा अंधारे यांच्यावरती चप्पल फेकल्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. येथील न्यायालयामध्ये त्या वकिलांशी संवाद साधण्यासाठी गेल्या असता मनसेच्या नेत्या ॲडव्होकेट अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता अष्टेकर यांनी त्यांना विरोध दर्शवला. अंधारे यांनी पूर्वी हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचा आरोप करून अष्टेकर यांनी त्यांच्यावर अंगावरती चपला फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलिसांनी अष्टेकर यांना पकडल्यामुळे अनर्थ टळला. काही काळ गोंधळ उडाला होता. वकिलांशी संवाद साधण्यासाठी अंधारे जिल्हा न्यायालयात गेल्या होत्या, तेव्हा तेथे शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्षा स्मिता अष्टेकर यांच्यासोबत त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी मनसेच्या ॲडव्होकेट अनिता दिघे देखील सुषमा अंधारेंच्या अंगावर धावून जाताना दिसून येत होत्या. पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला.